नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
विरोधक नागरिकांची दिशाभूल करीत आहेत. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते. इचलकरंजी येथे महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीमध्ये धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित केली होती. त्यावेळी रवी रजपुते असे म्हणाले की, मोदी पंतप्रधान झाले की संविधान रद्द करणार आहेत असे सांगून विरोधक नागरिकांची दिशाभूल करीत आहेत. सदरच्या दिशाभूलीला करणाऱ्या विरोधकांच्यावर विश्वास ठेवू नका. संविधान कोणत्याही परिस्थितीत रद्द होणार नाही. येथे सुविधा पूर्ण व्हायच्या असतील तर धैर्यशील माने यांना निवडून द्या व मोदींना पंतप्रधान करा, असे आवाहन त्यांनी केले आहे.
संविधानाच्या या ह्या ठिकाणी ज्या आरक्षणाला जर ह्या लोकांनी जर हात लावला तर ही आपली सर्व मागासवर्गीय ओबीसी जी लोक आहेत, ह्या लोक ह्या लोकांना कदापिही माफ करणार नाहीत. येणार का येणाऱ्या काळात चारशे काय चार सुद्धा सीटा येणार नाहीत. त्यामुळे हे तुम्ही डोक्यातनं काढा, हे शक्य नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये जी लोक आहेत आज ह्या लोकांना मतदान करणारे कामावर मतदान करणार. तुमचं काम चांगलं जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही तुमच्यावर, तुम्ही जर आमच्या अस्मितेला जर हात घातला तर ते शक्य नाही, होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो गैरसमज निर्माण केला, आता आरक संविधानामध्ये काय केले, आरक्षण केले. आरक्षण आपल्याला जे दिलेलं आहे, आता मी आरक्षणामध्ये निवडून गेलो, उदाहरण म्हणून माझं देतो. आता समजा एक पन्नास लोक आहेत आणि पस्तीस टक्के आरक्षणामध्ये त्या ठिकाणी शंभर लोकांमध्ये आम्ही पस्तीस जण गेलो. आता त्यामध्ये सभागृहामध्ये विषय आला, कोणाला मागासवर्गीय आणि ओबीसी धाडस आहे का त्या सभेत जाऊन सांगायचं की उद्या आरक्षण मला मी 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 राहील हे म्हणू शकतोय का? म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला ताट मानेनं जगायला या ठिकाणी या शिक्षणामध्ये, राजकारणामध्ये, समाजामध्ये हे जे आरक्षण दिलेलं आहे त्यासाठी त्याचं कधीही बोट वर होणार नाही. त्यामुळं राजकारणाचा एक भाग म्हणून विरोधक संविधानाचा विषय समोर करून आपल्या लोकांना या ठिकाणी चुकीची माहिती देऊन मतं मिळवायचा प्रयत्न करणार, अशा भूलतापांना बळी न पडता आपल्या समाजातल्या लोकांनी, आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळामध्ये धैर्यशील माने साहेबांना निवडून देऊन.
यावेळी प्रभाकर लोखंडे, अरविंद सिंह माने, शिवाजी जगताप, अरुण निंबाळकर, प्रकाश जगताप, गीता जगताप, झाकीर जमादार, गणेश जाधव, शंकर आदरसर, सिद्धार्थ कांबळे, अमित जावळे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर मतदार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.